आणि एवढा सर्व आणलाय. आणि तुम्हाला सांगू, आमचं चाललंय मार्गशीर्ष महिन्याचा उपवास, यातला एक तुकडा काय वास पण घेऊ नाही शकत आम्ही, असं झालेलं आहे इकडे.
बोचकी घेऊन,
काय घेऊन
कपड्याची बोचकी घेऊन कुठे?
चला स्वागत करा दोघांचं मम्मी. या या चला.
बोचकी घेऊन चालले.
आता वाजले किती सर्वात आधी दोघांचं स्वागत करायच्या अगोदर.
पूर्वी आहे ना, पूर्वी अशी मुंबईला अशी लोक आणि मुंबईवरून पण अशी लोक यायची गावावरून, अशी अशी गाठोडे बांधून घेऊन यायची.
हो, अशी यायची घेऊन.
दाखव कसे ते, तू ये बाहेर दाखव,
लाजू नका, लाजू नका. या
दाखव तरी गाठोडा दाखव.
या काजलबाई, ते दाखवतो पहिलं टायमिंग बघा इकडे. रात्रीचे किती वाजले?
<laughs> सव्वा अकरा झाले.
सव्वा अकरा.
ते बघा गाठोडा बघा.
आणि आणि आम्ही दिवसभर एवढे बिझी होतो की आम्हाला वरचं लावायलाच टाइम नाही मिळाला.
ते पत्र्याचे पेट्या असायचे, पत्र्याचे पेट्या नाही तर असे गाठोडे.
हां, तर ह्याला काय म्हणतात साक्ष ए मृणालीताई, ह्याला काय म्हणतात?
गाठोड.
नाही, ह्याच्या अगोदर काय बोलली?
<laughs>
चला इकडे बघा सर्व बेडशीट, दोन डबल बेडशीट, तीन सिंगल बेडशीट, त्यासोबत इकडे पाण्याचे बॉटल्स आणि ह्याच्यात सर्व ते
माझी टी बॅग वगैरे आहे.
Tea bag. आता आम्ही चाललो गोल्डन आणि सिल्वर रूममध्ये. उद्या दोन्ही बुक झालेत मम्मी, आणि टोटल सहा माणसं येणार आहेत. गोल्डमध्ये चार बेड हवेत आणि सिल्वरमध्ये दोन बेड हवेत, तर ते आम्ही आता लावायला जातो.
Full booking.
Full booking, खाली पण बुक, वरती पण बुक. चला आता वरती आलो आणि काजलला रिव्ह्यू विचारूया. थंड आहे का काजल?
खूप गार आहे.
खूप म्हणजे माझ्यासाठी तरी पण गार आहे. तुम्हाला फॅनची पण गरज नाही आणि फॅन लावला तर थंडी वाजणार.
खूप गार आहे हा.
हो, आता थोड्या थोड्या वेळाने तुम्ही आता I guess पंधरा वीस दिवसानंतरचे जी बुकिंग्स आहेत त्यांना हुडी इकडे घेऊन यावे लागणार आहेत.
पण मस्त वाटतं माहितीये का? हो, आणि स्वेटर पण आणा. नाही खरंच आणा. मो मोजे आणा पायाचे, सॉक्स आणा, स्वेटर आणा, कानटोपी आणा. कारण की कसं आपल्या इथे सगळ्या एज ग्रुपचे असतात ना मेंबर्स.
हां, काल जे होतेत ना वरती त्यांनी कान बांधून बसले होते.
हो.
ठीक आहे, तर हे अपडेट्स का देतोय, कारण तुम्हाला आम्ही सांगतोय की इकडे आल्यावरती मग तुमची सोय गैरसोय व्हायला नको.
हम्म. हो.
आणि इथे बघा काहीच अरेंजमेंट केलेलं नाही.
आता मला सगळं करायचं आहे.
आता एकच ग्रुप आहे म्हणून एकाच लाईनीत आपण लावून देऊ शकतो व्यवस्थित सर्व.
हो.
आता आतमध्ये काजल हे लावेल आणि मी बाहेर लावेल आणि झाल्यावरती तुम्हाला सर्व दाखवू. आता आम्ही चावी विसरलो खाली ते, हां, कारण लॉक करतो ना आम्ही रूम सर्व.
<laughs> रुणाली आणायला गेली.
तर बेडची कंडिशन्स बघा सर्व आम्ही येऊन आता लावतो. इथे डबल आणि सिंगल सिंगल, इथे चार माणसांचं लावायचं आहे. त्यासोबत इथे पाण्याचे बॉटल्स फ्रेश तीन इथे तीन तिथे ठेवायचे. त्यासोबतच केटल आणि हे सर्व रिफिल करून ठेवायला लागतात बघा व्यवस्थित. ओके, तीन बॉटल्स.
हा बघा आमचा फुल,
आणि बेडशीटची हे क्वालिटी किती छान आहेत बघ, नरम नरम एकदम मस्त.
फुलांचा सडा. आता हे ऍक्च्युली वापरले जातील, गार आहे ना कारण की.
हम्म तर झुंबर लावूया. ओके, तर आपला गोल्डन रूम असं काहीतरी आम्ही सजवलेलं आहे. चेअर, उशी, सर्व टॉवेल, साबण, शॅम्पू सर्व ठेवलेलं आहे. परत काय ना काय आम्ही विसरलो, जसं इथे आता ग्लासेस ठेवायला विसरलो का, पाणी ठेवलं, हे टी बॅग्स ठेवले, साखर, मीठ सर्व ठेवलं, पण पाण्याचे ग्लासेस परत जावं लागेल आम्हाला खाली. सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजले बघा किती, सकाळचे आठ वाजलेत, आठ बारा. आणि इकडे आपल्या एका गेस्टची चेक इन झालेली आहे आणि एक गेस्टचं चेकआउटसुद्धा झालं. तर असं येणं जाणं चालूच राहतं. साडेसातला गेले आणि साडेसातला आले. त्यासोबत आता मी तुम्हाला दाखवतो बघा काय इथे आता अर्ली मॉर्निंग आम्ही काय पितो बघा, कुवाळ्याचा ज्यूस, ॲश गॉड पण तुम्ही म्हणू शकता. आणि हा ज्यूस एवढा चांगला असतो ना की तुमच्या बॉडीला डिटॉक्सिफाय आणि एकदम म्हणजे बॉडीतली घाण बाहेर काढेल. तर ह्याचा ज्यूस तुम्ही नक्कीच पिया. बिया काढायचं, व्हाईट पार्टचं ग्राइंड करायचं पाणी टाकून आणि ते गाळून पियायचं. इथे बघा आपलं ज्यूस कटिंग चालू. काय करायचं, हे जे ज्यूसचं जे फळाचा जो पार्ट आहे ना त्याच्या व्हाईट पार्टच आपल्याला घ्यायचा आहे, ग्रीन पार्ट नाही घ्यायचा. बघा व्हाईट असं सर्व काढून घ्यायचं इथे, ठीक आहे, हे सर्व काढून घ्यायचं. आणि एक तुम्हाला लगेच पटकन दाखवतो म्हणजे काय, पण कधी कधी सांगून समजत नाही. हे टाकलं, थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याला आता ग्राइंड करायचं. आणि हे माझं आमचं अर्ली मॉर्निंग रुटीन आहे. सातला उठलो, सात वीसला गेस्टला एका गेस्टला म्हणजे पाठवलं रिक्षा बुक करून. मग बरोबर दहा पंधरा मिनटं दुसरे गेस्ट आले, त्यांना वरती खाली केलं, त्यांना सर्व काय काय ग्लास कमी पडले, त्यांना बिसलेरी बॉटल पाहिजे, त्यांना काय पाहिजे सर्व दिलं, त्यांना अटेंड करून मग आता हे ज्यूस पिणार, कारण हे ज्यूस मी आणि मम्मी पिणार, काजलला नाही आवडत. आम्ही दोघं पिऊन मग एक दोन तास गॅप घ्यायला पाहिजे आपल्याला, तरच मग होतं, कारण लगेच काय खायचं पियाचं नाही याच्यामध्ये. बघा मिक्सरमधून काढायचं, अशी गाळणी खाली ठेवायची, तसं पाणी येणार सर्व आहे बघा, सर्व गाळायचं. तुम्हाला दाखवायचं म्हणून मी व्यवस्थित हे नाही केलं आहे ग्राइंड, पण ते अजून सर्व ह्याच्यात नंतर मग जो खाली पाणी निघणार ह्याला सर्व असं चमचा घ्यायचा एक चांगलावाला, त्याला असं असं स्मॅश करायचं, जो खाली पाणी निघणार तो आपल्याला एक ग्लास भरून चांगला पियायचा आहे. प्रत्येकाने एक एक ग्लास पिया, पंधरा दिवस पिया आणि एकदम हेल्दी वाटेल आणि एकदम छान वाटेल. हायली सजेशन आहे, हायली म्हणजे मी सर्वांना रिकमेंड करेल हे पियायला. हे मला काहीतरी साठ रुपये किलो मिळालेला, चांगला जर रोज घेत असाल तर चाळीस रुपये किलो पण तुम्हाला मिळेल कुवाळा किंवा ॲश गॉड ज्यूस ह्याला म्हणतात.
आता तुम्हाला दाखवतो बघा, कधी कधी ज्यूस जास्त निघतात तर कधी कधी ज्यूस निघत पण नाही. तर जेवढं तुम्हाला दाखवलं होतं ना ते आणि एवढंच लास्ट आहे बघा. हे किती कन्सिस्टन्सी झाली बघा. थोडंसं पाणी टाकायचं, थोडं म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं टाकलं, जास्त पण नाही टाकायचं पाणी. तुम्ही पाणीच प्यायलं, मेन ह्याचं ज्यूस आला पाहिजे. तुम्ही ह्याच्यात घालू पण शकता, तुम्ही कपड्याच्या पोटलीमध्ये बांधून त्याचा ज्यूस पण काढू शकता सर्व. ते खाली ज्यूस ज्यूस पडतंय, पडतंय का खाली?
हम्म. दोन्ही असे ग्लास होतील.
आणि तुम्ही ह्याची चव विचाराल ना चव, तर टेस्टलेस आहे एकदम, म्हणजे म्हणजे एकदम नारळ पाणी आणि पाण्यासारखं टेस्टलेस नाही, थोडीशी ह्याची चव वाटेल की काहीतरी वेगळं पित आहे, पण पिऊ शकता.
टेस्टलेस आहे, काहीच टेस्ट नाही.
म्हणजे एका घोटात पिवायचं, आरामात बसून पण पियालात ना तरी चांगली गोष्ट. आणि हे खूप छान आहे, म्हणून एवढं दोन तीन मिनटं घेऊन तुम्हाला एक्सप्लेन केलं. मी मधी मधी पण सांगत राहतो, दरवेळी सांगितलं कसं तर बोर वाटेल की रोज रोज हेच का सांगतो, पण हे पिणं खूप गरजेचं आहे. दर पंधरा दिवसांनी तरी हा कोर्स तुम्ही करा. आणि तुमच्या घरी कोण एल्डरली असेल तर त्यांना पण देऊ शकता. हे एकदम छान आहे. हे काय करतं तुम्हाला सांगतो, जेव्हा शरीरात जातं हा पाणी, हा जो पाणी शरीरात जाणार ना, तुमच्या शरीरामध्ये जेवढी घाण पाण्या त्या पाण्याला चिकटणार आणि त्या पाण्यासोबतच बाहेर येणार. तर ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे डिटॉक्सिफाय करणं, आपण जे वेगवेगळे ड्रिंक्स पितो, काकडीचे ड्रिंक्स पाण्यात टाकून ओव्हरनाईट सोक करून काय काय आपण ट्राय करतो ना, तर हा एक चांगला नॅचरल प्रकार आहे. कुवाळ्यामध्ये एवढी पॉवर असते, कुवाळ्यामध्ये कुवाळा बघा कधी कधी बाहेर पण अटकवला जातो आणि वरती पण आपल्या घराच्या बाहेर अटकवला जातो. काजल हसते, ते कशी बॅड एनर्जी खेचायला, तर हे बॅड एनर्जी आतमधून खेचायला ज्यूस दोन्ही. इथे ज्यूस झाला बघा. आणि त्यासोबत हे जे उरलं आहे ना, हे हे तुम्ही झाडाच्या मुदात टाकू शकता, ट्रीजला, प्लांटला, घरगुती जे आपल्या तुमचं असेल ना त्यांना टाकलात ना ते व्यवस्थित होईल. आता हा दोन ग्लास करतो मी, कारण मी पितो. आता मी पिणार आणि पटकन थांबा जरा धुतो मी. आता पिणार आणि फिश मार्केटला जाणार. फिशची ऑर्डर आहे दोन पापलेट थाली, चार सुरमई थाली आणि एक प्रॉन्स फ्राय, एक दोन चिकन थाली, तीन चिकन रस्सा, दोन मटन थाली.
मटन थाली.
ते मेन्यू हॉटेलमध्ये मेन्यूवाले कसे बोलतात तसं आता मला बोलायला लागलं. ते दोन ग्लास झालेले आहेत कारण ओके, एक मम्मी पियल. मम्मीला बघा हवाला देतो जास्त वाला, तर तुम्हाला मी टेस्ट सांगतो बघा. ॲक्च्युली बसून बिसून शांत जागेवर बसून पिया. पितोय बघा हाय. एवढं काय म्हणजे काय वाटतच माझ्या फेसवर फेसवर तर तुम्हाला एक्सप्रेशन पण दिसले नसतील. पिया तुम्ही, चांगले. थोडं थोडं कसं तरी होतं मला त्याला.
इकडे हे हे घ्या, हे दूध आणि अंडी आहे, ही व्यवस्थित पकडा.
तिथे ठेव कोपऱ्यात पायरीवर.
झाले. हे रुणाली सर्व भाज्या आहेत. हे घ्या, एक एक गोणी घ्या, तो पण साईडला खाली ठेवा.
चला एक एक गोणी घ्या आणि घरी जावा.
गोणी बघा आता ही मला चाळीस रुपयांनी पडली, चाळीस रुपये किलो.
आणि आणि घरी जावा.
परवा साठनी आले म्हणजे नंतर पन्नासनी, आता हे चाळीसनी.
चाळीस.
ते झालं. आता शॉपिंग दाखवतो अजून काय काय, एवढंच नाही.
ही बघ टाकी बघ.
ही कार कार जेवढं आणू शकते ना तेवढं एक ॲक्टिवा पण आणू शकते.
बरोबर.
त्यासोबत इथे हे मम्मीची औषधं इकडे मिळत नाही, मुंबईवरून मागवायला लागतात, तर इथे मम्मीची औषधं पण घेऊन आलो.
मेडिसिन.
ठीक आहे. त्यासोबतच कॉफी बघा, पूर्ण होलसेल पॅकेट कॉफी. हे आहे चिकन एक किलो, हे आहे मटन अर्धा किलो घ्या,
मटन.
हे मटण आहे हा.
आणि हे फिश आहे पाच किलो.
काय पण खरं.
मग सुरमई दीड किलो, बाकी सर्व अर्धा एक एक किलो, म्हणजे दीड दोन हजाराचे फिशच आहे त्या.
<laughs>
बाकी काय पिशव्या. म्हणजे किती सामान राहतो बघा ॲक्टिवामध्ये.
पिशव्या द्या.
आणि कितीला गेलो तो मी, साडेआठला गेलेलो, साडे अकरा झाले. किती वाजतात बघा, एवढा टाइम लागतो.
बापरे.
दूध पण दीड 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 लिटर दूध, कांदे.
हो. आज आपले मेंबर्स खूप आहेत ना.
वरती सहा, खाली दोन आलेले आहेत आणि पाच अजून येतात आहेत.
सहा. हम्म.
तर किती झाले, तेरा झाले ना. आता बघा शॉपिंग अशी होते ना की लिस्ट घेऊन उभं राहायला लागतं कोणाचे काय ऑर्डर, कारण ह्याच्यात नाही बघितलं ना तर गोंधळ होणार. तिथे बघा काय बनतं हे इकडे
इथे मच्छीचा रस्सा बनतो आपला.
मच्छीचा रसा बनतोय. ओके ठीक आहे.
हो.
तर इथे तुम्हाला दाखवतो, इथे सर्व प्रकार बघा. आज तुम्हाला तिन्ही मोठे फिशेस, सर्व चिकन, मटन, मच्छी सर्व दिसणार आहे. ओके. आणि एवढा सर्व आणलाय. आणि तुम्हाला सांगू, आमचं चाललंय मार्गशीर्ष महिन्याचा उपवास, यातला एक तुकडा काय वास पण घेऊ नाही शकत आम्ही, असं झालेलं आहे इकडे. आणि खाली पण बघा, इकडे पण अजून एक आयटम खाली गेलेला आहे,
हा कोणबी
काकी कोलंबी सोलते.
कोलंबी.
कोणबी.
हा तुम्हाला आज मी सांगतो, इथे आहे आपली मोठी कोलंबी, त्यांना फ्राय हवी आहे, प्लॅटर म्हणतात आपण किंवा स्टार्टर म्हणतो ना ती.
आपण हो बारा पीस देतो ती.
इथे बोंबील आपण सायडिंगमध्ये देतो. इथे आज त्यांची मटन थाली आहे म्हणून अर्धा किलो मटन आणलेलं आहे, अर्धा किलो पण नाही, चारशे रुपयाचा बरोबर आणलाय. त्यामुळे इकडे सुरमई बघा, पूर्ण एक किलो आणि शंभर ग्रामची सुरमई आहे ही. त्यासोबत हे पापलेट बघा,
बापरे, पापलेट कशा पडले आज?
पापलेट, एक पापलेट मला अडीचशे रुपयाला पडला एक, हे दोन पीस मला पाचशे रुपयाला पडले.
महाग पडला.
तर तुम्ही विचार करा ही थाली कितीला पडेल मग.
पण पापलेट खूप मोठा आहे.
हा मोठाच पापलेट. त्या तुम्हाला एक सांगतो, ज्यांनी ऑर्डर दिली आहे ना त्यांनी सांगितलं आम्हाला पापलेट हवा आणि मोठाच हवा.
बरोबर आहे रेटनुसार.
त्यांनी स्पेसिफिकेशन म्हणजे स्पेसिफाय केलं मला की मला असंच हवा असंच हवा आणि पापलेटशिवाय दुसरं काहीच खात नाही असं पण मला सांगितलं गेलंय. पण सुरमई असून पण आम्ही पापलेटच अवेलेबल केली बघा त्यांना. ठीक आहे.
पापलेट ताजा आहे, मोठा आहे.
आणि त्यांना मोठे हवे होते हे सांगतो आणि मला अडीचशेला पडले. ती थाली तुम्ही बघा साडेचारशे पाचशेला पडेल का ती थाली, एक अंदाज आहे. कारण तुमच्यात पापलेट येणार, त्यासोबत तुम्हाला कोलंबी येणार, त्यासोबत तुम्हाला इकडे बोंबील येणार, तर त्याचे रेट्स वाढणार आहेत.
कोळंबी येणार, बोंबील येणार, वाढणार.
ठीक आहे. बाहेर हीच थाली मी चांगल्या आमचं one of the famous hotel of Ratnagiri आहे, तिकडे साडेआठशे रुपयाला पापलेट थाली आहे, पण त्याच्यापेक्षा तर खूपच कमी आमच्याकडे मिळणार. ठीक आहे. इथे बांगडे आणलेत बघा, अर्धा किलोच बांगडे आणले, त्यासोबत एक किलो चिकन आणलंय आणि इकडे अर्धा किलो हलवा पण आणलाय. म्हणजे मी मोजून मोजून आणतो, कारण ह्यातला आम्ही पण काय नाही खाऊ शकत आणि आम्हाला पण रोजचं संपवायचं. आता पहिली थाली काय माहिती का आपली, आता आहे त्यांना टोटल सहा पीस आली आहे दिवसभर, लिहून ठेवलंय बघ सर्व. आता मी काय देणार त्यांना, त्यांनी मागितले दोन पापलेट, दोन पापलेट काढायचे आहेत आपल्याला.
दोन पापलेट थाली.
ओके. त्यात नंतर चार सुरमई पीस काढायचे आहेत, चार सुरमईचे पीस काढायचे आहेत आणि चार बोंबील, आठ बोंबील काढायचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ओके. आणि ह्याचे कोलंबी बनते ह्याच्या चार वाट्या, म्हणजे टोटल चार थालीला मी कसं डिवाइड केलं बघा.
आणि थपथपीत
आणि रात्रीला काय आहे, आणि रात्रीला हे पाच थाली चिकन आहे, दोन थाली मटन आहे, रात्रीला हे पूर्ण फ्राय आहे, म्हणजे असं सर्व सर्व आहे. आणि रात्रीला दोन हलवा थाली पण आहे आणि हलवा थालीमध्ये आपण बांगडे देणार आहे. म्हणजे ए टू झेड सर्व यूज झालं बघा.
बांगडा देणार.
असं मॅनेज करून लिहून ठेवायला पाहिजे, कारण आता प्रत्येकाला काय ना काय वेगवेगळं लागतंय. आणि मी सांगितलं होतं ग्रुपमध्ये असेल तर तुम्हाला व्हरायटी मिळू शकते, पण मिनिमम दोन दोन थाली पाहिजे. म्हणून मटणाचे पण दोन थाली आहे आणि चिकन चिकनचे टोटल चार पाच थाली आहे मिक्समध्ये. आता इकडे आपलं चिकन ग्रेव्ही बनणार आहे, बरोबर.
हो.
आणि आमच्या जेवणात जे खास असतं ते आमचे मसाले, konkani मसाला, हा तिखट मसाला आणि बाकी आलं लसणाची पेस्ट, हे सर्व, ते कांदा आणि ते हे काय चिकन फ्राय, चिकन फ्रायसाठी ना, ते बोंबील फ्राय, सुरमई फ्राय आणि पापलेट फ्राय.
हा.
आणि इकडे कोलंबीचा थपथपीत बनणार आहे. तर सर्व बघा कसं रेडी होतं व्यवस्थित. आणि त्यासोबतच आपले व्हेज थाली पण आहे, पण व्हेज थाली आपण बनवली.
व्हेज थाली बनवली आधीच.
आधी
हां, म्हणजे बघा व्हेज थाली बनवून सर्व क्लिअर करून मग आता चिकन आणि सर्व नॉनव्हेजची तयारी आहे.
होय.
व्हेज तुम्हाला इकडे नाही दिसणार. आणि हे एक फिशची करी आहे, बरोबर.
हो.
तर सर्व. आणि इकडे आमचं कोकम आगळ बघा इकडे ठेवलेलं आहे आम्ही. हे कोणतं मसाला आहे?
चिकन मसाला.
चिकन, म्हणजे चिकनसाठी वेगळा चिकन मसाला आहे आणि फिश मच्छीचा वेगळा, आणि चिकन फ्रायचा पण वेगळा आहे ना,
हां, मच्छीचा वेगळा. हां, चिकन फ्रायचा वेगळा, चिकन ग्रेव्हीचा वेगळा, मच्छी मसाला फ्रायचा वेगळा आणि मच्छी मसाला ग्रेव्हीचा वेगळा.
आणि करीचा
करीचा ग्रेव्हीसाठी मच्छी. हां.
थपथपीत आणि करी सेम.
हां.
ओके.
हेच बघायला बघा किती वाटतं छान. मृणाली, असं गावी जेव्हा लग्न होतं तेव्हा किती किलो म चिकन मटन बनवतात?
हम्म. नाही सांगू शकत.
बाय.
नाही सांगू शकत ना? भर भरपूर असतात ना
नाही सांगू शकत. भरपूर असत.
सत्तर ऐंशी किलो तरी मटण लागतं गावाच्या ठिकाणी, शंभर धरच तू.
ते? हा ना.
हा.
मग कधी मृणाली, कधी आहे घरी तुमचं लग्न?
आमचं झालं.
नाही झालं?
आमचं झालं.
तिला वाटलं मी कशासाठी विचार. पण जे काय ते उपवासाच्या नंतरच पकडा.
हम्म.
हो.
हा,
आम्ही जवळजवळ पस्तीस किलो आणलेलं होतं.
पस्तीस किलो. मग परत कधी अॅनिव्हर्सरी करा तुमची आता पन्नासची एकदाच.
कोंबड्या आणले
मग काय.
किती आलेला तुम्ही? पन्नास आणलेला? सगळं सत्तर पस्तीस.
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 यावेळी यावेळी पन्नास आणा मग.
थर्टी फाय. आम्ही पण आहे ना.
काय मृणाली, आपण जॉईंट हो ना मग?
मग काय, बस काय.
हा या की.
आतापासून काकीला मोटिवेट करायचं आता आपण.
होय.
आणि मृणालीचं आमच्या लग्न झालेलं आहे.
हो.
हम्म.
हम्म बघा हाईटला कशी मॅच होते बघा.
आमचं सेम आहे.
भरव तिला एक घास तिकडचं.
नाही. काय पाहिजे?
काय नको, ह्याच्यात मीठ टाकलंस?
काजल, टमाटर एक बस ना?
टाकला, थोडा टाकलाय, नंतर ह्याच्यात टाक. हा, एक बस.
बस
सॅलड कापलेलं सॅलड.
हो हो ते.
सगळं आहे. मग पीठ मळायला घेऊ.
ओके, आता वाजले बघा, आता वाजले दीड बरोबर.
हा घेस.
अर्धा तासांनी सर्व आता इकडून सर्व डायरेक्ट इकडे फ्राय व्हायला सुरुवात होणार आहेत.
आणि अर्धा तासानंतर सगळं प्लेटमध्ये सरळ.
हे घे. हे वर घे सगळं.
येस.
धर.
आता चपात्या किती बनवायच्यात माहिती आहे का? चपात्या आपल्याला सिक्स सोळा चपात्या आपल्याला बनवायच्यात.
सिक्स्टीन. येप.